आपली बाजू कशी सत्याची आहे, पण त्यांनी जो निकाल दिलेला आहे तो किती खोटा निकाल आहे, किती बोगस निकाल आहे. आणि होय, मी सांगतोय बोगस निकाल आहे, पण आम्ही सत्यासाठी लढत राहू म्हणजे राहूच. पण आजची जर राजकीय परिस्थिती तुमची महाराष्ट्रातली पाहिली आपण तर खरोखर लोकशाही ही संपवलेली आहे. पण आपण एक शपथ घेऊन, आपण एक निर्धार घेऊन पुढे निघालेलो आहोत की हे मुंबई आणि महाराष्ट्र लुटायला जे खोके सरकार आपल्या डोक्यावर बसवलेलं आहे त्यांना आपण लुटू द्यायचं नाही. हिंदू हृदय सम्राट या देशात जर एकमेव असतील तर वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आहेत. होय, त्यांनी सांगितलं की गर्व से कहो हम हिंदू है, पण त्यांनी कधी हिंदुत्वाच्या नावावर पक्ष फोडले नाहीत, कधी दुसरे आमदार फोडले नाहीत, कारण त्यांचं हिंदुत्व स्पष्ट होतं. त्यांचं हिंदुत्व म्हणजे राम राज्य आणणं हे त्यांचं हिंदुत्व होतं. तुम्ही एक लक्षात घ्या, ही 40 लोक, ही जी 40 टोळी आहे अलिबाबाची, ही उद्धव साहेबांची कधी होऊ शकली नाही, ज्यांनी त्यांनी सगळं काही दिलं. ही तुमची आमची काय होणार हे आपण आता लक्षात ठेवलं पाहिजे. पण ह्या गद्दार निर्लज्ज सरकारला मी सांगतोय की जर आमच्यावर केसेस टाकायचे असतील ना, आमच्यावर वार करायचे असतील ना, तर समोरून या, समोरून वार झेलायला आम्ही तयार आहोत. करा जेवढं तुम्हाला करायचं आहे. 2024 हे आमचं आहे, आमचं सरकार येणार म्हणजे येणारच. वार केल्यानंतर मी लढायला तर तयार आहे आणि लढणार आणि जिंकणारच, पण तुम्ही मला सांभाळून घेणार की नाही? कारण मी फक्त वडिलांसाठी लढत नाहीये, मी फक्त शिवसेनेसाठी लढत नाहीये, मी आपल्या महाराष्ट्राच्या तरुण तरुणींसाठी लढत आहे. तर सगळ्यांनी हात वरती करून मला तुमचं प्रेम आणि आशीर्वाद द्या. हे जे आहे ना, हे माझं टॉनिक आहे, हे माझी खरी शक्ती आहे. तर पुन्हा आहे ना, भाजपाला असेल जे आपले महाराष्ट्र द्रोही आहेत, महाराष्ट्र द्वेष्टे आहेत, आणि खोके सरकारवाल्यांना एकाला सुद्धा आपण जिंकू द्यायचं नाही, कारण आता विजय जो होणार आहे तो महाराष्ट्राचाच होणार आहे. एवढं सांगून मी पुढे निघतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
व्हिडिओ आवडला असेल कृपया लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा. यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून त्या शेजारचं घंटीचं बटन दाबा, म्हणजे अशाच प्रकारचे पूर्ण व्हिडिओज आपल्याला सतत मिळत राहतील.